Guys, good morning and welcome back to my new video. आणि आज आहे शनिवार आणि आता आम्ही दोघंजण आंघोळ करून फ्रेश झालेलो आहे आणि आता आम्ही चाललो ते मारुतीच्या देवळामध्ये, इकडंच आहे, फोंड्यातच आहे. सो चला आता जाऊया.
सो गायस, आता आम्ही चाललोय ते मारुतीच्या देवळामध्ये आणि पुढचा शॉट तुम्हाला नंतर दाखवतो.
आता आम्ही फायनली पोचलेलो आहे बघा मारुतीच्या मंदिरामध्ये. सो चला आता आतमध्ये जाऊया.
सो गायस, आता आमचं मारुती देवाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता मी चाललोय ते फोनच्या शॉपमध्ये सिम आणण्यासाठी. सो चला जाऊ.
आम्ही गेलेलो सिम कार्ड घ्यायला, पण आम्हाला सिम कार्ड मिळालं नाही, आम्हाला पाहिजे होतं ते. सो आता आम्ही डायरेक्टली फ्लाईटवर आलेलो आहे आणि इकडं आता शौर्य तळत आहे बघा पापड, त्याचे फेवरेट पापड आहे. कुठले तुझे ते?
गार्लिक.
हे बघा लिज्जत गार्लिक पापड. आणि आता वाजलेलं आहे बघा 2 वाजून 5 मिनटं आणि आता मी जेवायला बसणारच आहे. सो पापड झाले का आम्ही लगेच जेवायला बसणार आहे. गाईज बघा इकडं पापड पण रेडी झालेलं आहे बघा. बघा जेवायला येते भात, त्यानंतर बटाट भाजी आणि इकडं डाळ केलेली आहे बघा मस्तपैकी. आणि इकडं आता घेऊया ताटं. तर काय आता मी फायनली फोंड्यावरून आता मी पोचलेलो आहे घरी आणि इकडं बघतो तर काय आजी आहे बघा इकडं चुलीवर पाणी ठेवलेलं आहे.
गरम पाणी सदाच बरं, थंड पाणी गरम करून थंड करतात आणि मग ते आरोग्याला सुद्धा बरं चुलीवरचं पाणी, म्हणून ते आम्ही मुद्दाम तापवतात आम्ही.
आणि एक चुलीवरच्या पाण्याची एक टेस्टच वेगळी असते, खूप चांगलं लागतं ते
वास आणि आरोग्यालाही बरं ते, खूप बरं एकदम पाणी.
हो.
लाईटीवरचं पाण्यापेक्षा हे पाणी बरं.
तर काय आता मी जरा राऊंड मारण्यासाठी इकडंच जवळच चाललो आहे. खूप दिवस झाले बुलेट घेऊन गेला नाही, तर मग चला जाऊया आता. तर काय ते बघा आता मी चाललेलो आहे आणि याचं तुम्ही उजेड पाहू शकता की ते एकदम पॉवरफुल आहे तो. आता मी फुल केलेले आहे बघा आता.
आता खाऊन पिऊन झालेला आहे माझा आणि आजचा व्हिडिओ थोडासा कमी होता. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.